अजिबात कामाला कमी नाही. आणि एक आठ ते दहा दहा आठ दहा पंधरा दिवस एवढाच पिरियड येतो. इतकी एवढा ताण होते ना त्या दहा पंधरा दिवसामध्ये कामाची. काय करू, कुठलं करू, काय धरू, असंच कामाचं होतं नुसतं. इतकी फजिती होती. आता तसंच झालेलं आहे. आपण जे सीताफळं उपटून टाकलेत ते बाहेर काढायचे. ते बाहेर काढायचे म्हणजे आता ते बायकांचं कामच नाही तसं म्हणायचं झालं तर, कारण ओले झाड येतं आणि मोठाले येतं, त्याच्यामुळं उचलताना हे करताना ते एवढं हे होणार नाही. त्याला थोडंफार तोडून तोडून काहीही करावं लागेल आणि ट्रॅक्टरमध्ये किंवा बैलगाडीमध्ये थोडं थोडं काढावं लागेल. तरी पण आहे ना सरपणासाठी थोडं थोडं घेऊन जा म्हणलं, म्हणजे सगळं संपून जाईल. आपल्याला थोडंफार ठेवू, इथं ढिगारा घालून ठेवू आणि बाकीचं आहे ना थोडंफार थोडंफार सगळ्यांना नेण्यासाठी सांगितलेलं आहे.
आणि इकडं ज्वारी डुबायचं चालू आहे. सगळे सोबतच कामं म्हणलं ना, आलं ना चौकडून सगळी एक सोबतच कामं येतात. काय हे करायचं काय नाही करायचं ते सुधरतच नाही, कामाचा इतका लोड येतो. आणि इकडं तिकडं करता करताना दुपार झालेली. मग दुपारपर्यंत माझ्या कामाला कसलाच हात लागला नाही. पाणी हे आणीपर्यंत ही सगळ्यांना पाणी हे देईपर्यंत डुबेवाल्याला ह्यांना दुपार झालेली, दोन वाजलेले आहेत. आणि दोन वाजता म्हणलं जेवण करून घेऊ अगोदर आणि नंतर मग का दुपारच्या नंतर मग बरोबर मला असं तुमच्याबरोबर पाता धरता येतं. आणि जेवण मस्त असं झालं रानात.
टाळूला तेल पुरते नसत आणि हितकाले दूध असले तरी बी लेकरायला दूध.
आणि त्या नातरुंडायला बी द्या बाहेर तेल द्यायचं नाही.
एकदा बायाची टाळू भरली होती आबाईने.
हम्म.
आणि ह्या आमच्या चुलत सासूबाई आणि मा माझ्या सासूबाईच्या दोघी म्हणजे ह्या चुल सख्या चुलत बहिणी बहिणीच आहेत तिकडून पण. आणि इकडं जावा जावा एकाच गावातल्या आणि एकाच गावात दिलेल्या, तर त्यांच्या जुन्या काही आठवणी त्या सांगतात, कसा त्यांना त्रास होता किंवा सासरवास होता आणि आत्ता तुमचं कसं आहे असं त्या सांगतात.
लोकांच्या लेकराला उचलायला टाळू होत्या. वीस दिवस पुरला असं लावायचं. बाई काय
तुम्ही बी मातीत धुतले ते कपडे
हो, माती कप असं हे असं नाही तर हे इकडं आलं तर मग संध्याकाळी ध्यान झालं तर मग असला काळा बघून मातीचा ढेकळा न्यायचा, टपऱ्यात घालायचा.
<laughs> टकोऱ्यात घालायला केसाला.
हो. हम्म.
आता चिखल चिखल जास्तच मातीचा होत असेल ना त्याच्यात.
त्याच्यातच मग रिन गुटते तेलाचं निघत जाते आणि तेलकट निघून जातं ना.
नाही, चिकुल चिकुल व्हायचा परत तेलकट मऊ किस व्हायची, मऊ
हम्म.
आणि बी कोणी कोणी घालतं माती. हो
मऊ किस पडायची.
आणि पडतेत ना ह्यानी लय मऊ केस,
ते तसलं नदीच्या कडचं ते शाडू पांढरं पांढरं असलेलं.
हम्म.
त्याच्यात कापड गोसळायची
हम्म.
जंपर ते तेलकट निघून जात त्यात.
मग वर्षाला दोनच शिवायचे ब्लाऊज.
मग काय
लय चिंदाड्या झाल्यावरच
आता ठिगळं द्यायचं म्हणलं ठिगळं तरी कवर देईन माणूस.
कवर द्यायचं ठेवलं, एक बार ठिकाण द्यायचं, पुन्हा फाटलं की कवर फाटून द्यायचं. काय कवर शिवायचं त्याला.
वाईट होतं जुनं पहिलं.
आमची तर आजी होती जणू आमच्या आईला त्या लेकरायला दूध देत नसं पुरतं, काला चुरून खायला ती बी.
हम्म.
आम्ही नव्हतो तेव्हा एक खट्यात, पण आमची ती एक बहीण आणि पोरग
हम्म. दुधाचं एक होतं, दूध द्यायचं नाही, दही द्यायचं नाही आणि ताक द्यायचं होय.
हम्म.
ताक बी ओतून द्यायचं पर खायापुरतं द्यायचं नाही, असली होती जणू.
आणि त्याला त्याचा पो चपात्या पोळ्या केलेल्या पुरणाच्या त्या लेकायला गडी माणसायला आणि पांढऱ्या बिना तेलाच्या बायाला होत्या होय.
हं हं ह्यांना बायाला होत्या. हं लाडू गाडग्यात ठेवायचं लपून चपून
मग त्या गाडग्यात बुरशी नव्हती का येत?
करीतच असते ना.
टाकून द्यायचं पण ते खाऊन द्यायचं नाही, असंच होतं ना ते.
हम्म. हम्म.
बुरा व्यवस्था कसं राहते ना, उलसकच करायचं.
राहत होते म्हणा, बुरा येत होतं.
आता पहिली पहिलीची करायची.
हम्म आणि पण पहिले खात बी होते ना, आणि पोळ्या बी किती खात होते हो पहिले, आणि आता काय
हम्म. हम्म. आम्हा एक जणीला इळ व तोंडाला फेस यायचा त्या करू करू.
पोळ्या करू करू. आणि पोळ्या बी खात होते मग तीन तीन चार चार पाच पाच पोळ्या खायचे एक एक माणूस, नाही का हो?
हम्म.
पहिले खात होते माणसं, माणसं बी मग तेव्हा चांगले होते ना मोठाले पारता भाऊ सारखे.
हम्म.
आता माणसं बारीक, झाडं बारीक. आता काय पहिले आंब्याची झाडं केवढी होती नाही का हो? आता एवढंच आहे तर लागला बिरुड.
हम्म. बिरूड लागलं ना, आंबे तेवढीच्याला येतात पण.
आणि बघा इथं सुट्टी व्हायच्या टायमिंग झालेला आहे, एक अर्धा ताससुद्धा नाही राहिला आणि साहेबांनी युरिया आणलेला टाकायला. आणि जो बारीक असतो ना तो नाही भेटला, थोडासा मोठा आहे ना त्यातलाच भेटलेला आहे. तसं युरियाचं बी सध्या थोडंसं जरा हेच आहे, तर त्यांना नाही भेटला, त्यांना जो भेटला तो मोठा असतो तो तोच आणलेला आहे. आणि आपल्याला राजमाला टाकून घ्यायचा आहे. आता वेळ तर खूप कमी, पण बघू किती होते. आणि हे आता ना दिवस बारीक आहे आणि रात्र मोठी आहे, त्याच्यामुळे ना लवकरच अंधार पडल्यासारखं होतं. साडेपाच वाजता तर सुट्टी करावंच लागते, दिवस मावळतोच तोपर्यंत. तर बघू एक अर्ध्या तासामध्ये ना एक दीड एकर आपल्याला हे दोन पोते तर दोन पोते आपल्याला दीड एकरमध्ये टाकून घ्यायचा आहे युरिया.
त्या पाठी द्या ना लालक्या, ते घसरण.
आणि दूध टाकायला तर दोघी जणीच आहोत, तर बघू पटपट घेऊ टाकून आपण हा युरिया. आणि खुरपायचं अजून बरंचसं राहिलेलं आहे, पण काय करायचं आहे, जर का भेटल्या तर ठीक आहे, जेवढं खुरपलेलं आहे ना तेवढं भिजवून घेऊ, जेवढं राहतंय तेवढं तसंच का राहीना, पण भिजवायच्या अगोदर युरिया टाकून घ्यायचा. खुरपायचं एक दोन चार दिवसामध्ये लगेच वापसा येतोय, किती भिजतंय त्याचा अंदाज घेऊन आपण परत पाणी सोडू आणि नंतर मग राहिलेलं तो दोन चार दिवसांनी ज्यावेळेस वापसा येईल त्यावेळेस खुरपून घेऊ. हे वरच्या साईडला आहे ना जास्त गवत येतं आणि मध्यंतरी ना एवढं काय गवत ह्याचं नसतं. तर बघा आपल्याला हे चार ते चार सारं इथपर्यंत खुरपून झालेलं इथं आज दिवसभरामध्ये एवढंच खुरपून झालेलं आहे. आणि युरिया टाकायला बरोबर आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास झाला. आज सु जरा उशीरच झाला, उद्या म्हणलं काही हरकत नाही, एखाद दिवशी काही कमी जास्त झालं तर इतकंही करत नाही. आणि आपला राजमा आहे ना म्हणावा असं तसा आलेला नाही आहे, कारण हे सीताफळीचं रान अगोदरचं होतं, पडीक पडल्यासारखं म्हणजे झालेलं होतं, तरी पण बरंच आहे म्हणावं लागेल. आता हे राजमा निघाल्यानंतर आहे ना पुढच्या पिकास आपल्याला ऊसच लावून टाकायचा, कारण थोडी झंझट कमी राहते ऊसाची तशी, तर मेहनत थोडी कमी लागते एकदा खुरपून आणि खातपीत टाकलं एकदा की ऊसाचा एवढा लोड राहत नाही. आणि माणसं कमी आणि काम जास्त असं झालेलं आहे आपलं काही. तर राजमा आपला टा राजमाला खत आपलं तर टाकून झालेलं आहे. आता भिजवायला संध्याकाळी किती भिजतंय काय होतंय त्याचा अंदाज घेऊन आपण उद्याच्याला खुरपायचं बघू.
शेळ्या कसल्या फुगल्यात आहे.
आणि इथं सुट्टी झालेली आणि बघा ह्या शेळ्या आपण इथं आणून बांधल्या होत्या आणि त्याच्यामधलं सोयाबीन जे आहे ना तर सोयाबीनचं थोडंफार आलेलं गवत किंवा जे
नंतर टाकलं, दोन जागेवर सडक बदलली होती ना.
काय ते कमी होतं चिमुका त्याचं.
दुधानी असेल किंवा राजगिरा असं दोन वेळा ह्यांना आणून टाकला होता, त्याच्यामुळं गच्च झालेल्या आहेत शेळ्या, म्हणजे जगलेल्या आहेत.
कशीत कशीत आपण बोल.
आणि घरी पण सारखं ओरडत राहिल्या असत्या मग. तर ह्यांना सोडून दिलं की डायरेक्ट ह्यांना हाताने धरायची काही गरजच लागत नाही, डायरेक्ट घरी जाऊन थांबतात त्या. तशी त्यांना तिथली सवय, एका अर्ध्या तासाच्या पुढं चरायला जरी सोडल्या ना तरी चरत पण नाहीत आणि थांबत पण नाहीत, म्हणजे असं चारायला सोडल्या तरी पण. तर बघा एक सोडल्याबरोबर आहे ना सुपर असं एकदम त्यांची एक्सप्रेस असल्यासारखंच गाडी होती, डायरेक्ट घरी जाऊन थांबतात आहे. आणि घरी जाईपर्यंत चांगला असा अंधार आपल्याला पडणार आहे. आत्ताच म्हणजे पावणे सहा झालेला आहे, थोडासा लेटच झालेला आहे आपल्याला. तर बघू घरी गेल्यानंतर कसं कसं कामाचं नियोजन आहे ती, कारण आज मुलगाही थोडासा घरी नाही असं वाटतंय अंदाज, कारण त्याचं पण पाणी घालायचं चालू आहे.
तर मंडळी आता बरोबर सहा वाजलेले आहेत आणि युरिया टाकून घेतला, बरोबर साडेपाच वाजता सुट्टी होते. सकाळचं थोडं थोडं लवकरच येतं, कारण लवकरच अंधार पडल्यासारखं होतं आत्ता थंडीच्या दिवसाचं. तर त्यामुळं सकाळ सकाळचे यायचं जरा लवकरच येतात आणि बरोबर साडेपाच वाजता सुट्टी करा म्हणतात. तर आहे ना साडेपाच वाजता सुट्टी, पण साडेपाच वाजता साहेब आले युरिया घेऊन नेमकं. तर थांबा म्हणलं थोडं आजच्या दिवस, एका दिवशी लवकर जा. तर युरिया टाकून घेतला आणि दोघीजणीच होतो. एक आमच्या सासूबाई होत्या, चुलत सासूबाई, त्यांना काही युरिया टाकायचं असं काम होत नाही, त्यांनी खुरपलं, पण आम्ही दोघींनी युरिया टाकून घेतला आणि आता घरी आलेलो आहेत. तर आहे ना आज नेमकं काल आहे ना सुट्टी झाल्यानंतर काहीसुद्धा नव्हतं गोठ्यातलं काम, पण आज नेमकं सगळं राहिलेलं आहे. शेण हे ते आपलं सगळं काढायचं राहिलेलं आहे. मुलाचं पण काम चालू आहे. आज ड्युटीला जाऊन आला लवकरच, तर त्याचं ज झाडाला पाणी घालायचं काम चालू आहे. जे झाडं लावलेले असतात, साहेबांनी झाडं लावलेले आहेत ना, त्याला पाणी घालायचं काम चालू आहे. प्रत्येकजण करतो, पण एका दिवशी ना इतकी जीवाची ओढाताण होती ना कामाच्या बाबतीत, तर भयंकर अशी ओ जीवाची ओढाताण होते. आज पण तसंच झालेलं आहे. आणि शेळ्या सोडून दिल्या, जितक्या जगल्या तरी पण शेळीची जात बी ना इतकं बेकार असते ना, तरी पण नुसत्या पळत्यात आहे. दोन दिवस थोडंसं बांधून राहिल्यामुळे ना त्यांना बांधायला नको वाटायला लागले आणि कसल्याच उभा राहण्यात आल्या, नुसत्या पळतात चिंग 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 नुसतं गटाने गेल्या त्या बांधून टाकावं म्हणलं. तर आता आपला असा झाला दिवसाचा शेवट. आणि सकाळी जाताना ना उघं टापटीप मस्त असं रानात असतं, पण संध्याकाळी येईपर्यंत ना असा अवतार होतं, दिवसभर असं हे करून बोर बोर होतं. आज पण तसंच झालेलं आहे, पण काही आता विलाज नाही. अजून तो मुलगा पण आलेला नाही, भैया पण आलेला नाही. पण आता अगोदर चहा घेऊ, हातपाय तोंड धुवून, आणि नंतर मग हे करू. अगोदर धारा काढू आणि नंतर मग निवांत थोडं जरा शेण टाकू, शेण मागं सोडून ठेवू. खुराक चारून कुट्टी टाकली वाटतं स्नेहलनी, पण खुराक एकदा चारू आणि धारा काढून घेऊ आणि नंतर मग शेण टाकू. तर असं झालं दिवसा शेवट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.